Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आधीच्या vlog मध्ये तुम्ही पाहिलं असेल, सुरज आले होते घरी आणि त्यांचं कसं स्वागत केलं होतं मी आणि लाडोनी. तर ते आल्यानंतर त्यांचं चालू झालं होतं काम. ती गॅलरी तुम्ही पाहिली असेल एका vlog मध्ये की खूप घाण होते आणि कबूतर वगैरे तिथं खूप घाण करतात. तर त्या गॅलरीला नेट आणलं होतं त्यांनी बाहेरून आणि तेच लावलं. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. ते बाहेर गेले होते तेव्हापासून आम्ही कुठेच गेलो नव्हतो. आज ते आले त्यानंतर लगेच आम्ही पहिल्यांदा लाडोचं चालू होतं की पप्पा आज बाहेर जायचं, सो म्हणून आम्ही गेलो होतो. तर तिथे एक आता आपल्याकडे कसं रिलायन्स स्मार्ट वगैरे असतं, तर त्या पद्धतीने तिथे नॅशनल हँडलूम वगैरे अशी दुकानं असतात, म्हणजे मॉल टाईप असतात. तर तिथे सगळं किचनचे प्रॉडक्ट्स वगैरे असतात, भांडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, परत कपडे वगैरे सगळं डीमार्ट टाईप असतं. तर त्या पद्धतीचं हे सगळं पाहत होतो आम्ही. आणि तिथे मला ना आजकाल कढया वगैरे ह्या गोष्टी बघण्यामध्ये खूप इंटरेस्ट वाटतो आहे. आणि आत्ता मला एक हे पण घ्यायचं आहे, cast iron dosa tawa घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणी वापरत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की cast iron तवा असतो ना, तो चांगला आहे का यूज करण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित तो आहे का वापरण्यासाठी, ते मला नक्की सांगा कमेंट करून जर कोणी वापरत असाल तर. तर तो तर इथे मला मार्टमध्ये मिळणार नाही आहे, ऑनलाईन बघायचं असं चाललं आहे. इंडस व्हॅलीचा एक 1000पर्यंत काहीतरी आहे, तर त्याच रेंजमधला घ्यायचा आहे मला, जास्त जास्त बजेटमध्ये नाही, त्या 1000च्या रेंजमध्येच घ्यायचा आहे. तर तुमच्यापैकी कोणी वापरला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आम्ही फिरत होतो आणि मला चॉपिंग बोर्डसुद्धा घ्यायचा आहे, पण ते पण मी कन्फ्यूज आहे की वुडन घेऊ की स्टीलचा घेऊ. तर एकदा वाटतं की वुडन घ्यावा, एकदा वाटतं स्टीलचा घ्यावा, तर ते पण मी कन्फ्यूज झाली आहे. तर असं आहे. आणि असं आम्ही सगळं फिरून बघितलं. त्यानंतर इकडं डेकोरेशनच्या गोष्टी आहेत सगळ्या, राजस्थानी गोष्टी आहेत ह्या. तर आणि हे फ्लॉवर्स वगैरे ह्या गोष्टी मला आवडत नाहीत जास्त, म्हणजे ते फ्लॉवर्स वगैरे, कारण त्याच्यावरती धूळ बसली ना ते खूप खराब दिसतं. आणि ह्याला काय म्हणतात, बाजलं म्हणतात I think, पण इकडच्या भाषेत काहीतरी वेगळं म्हणत असतील त्याला. ते घेऊन लाडू खेळत होती. आणि हे फेटे होते छोटे छोटे, स्वामींच्या मूर्तीसाठी पाहत होते, पण हे खूप मोठे होते आणि मूर्ती खूप छोटी आहे, सो मी ते नाही घेतलं. परत कधीतरी बघता येईल म्हटलं. छोटे सुंदर होते पण ते बसणारे नव्हते, त्यामुळे मी घेतले नाही. आणि हे यांच्याकडे कृष्णासाठी बनवतात वस्त्र, तर ते असे आपणही बनवू शकतो, मला येतं ते क्रोशियाचं, पण ते मी नाही घेतलं कारण आपण ते यूज नाही करत. आणि या सगळ्या मूर्ती वगैरे अशा गोष्टी होत्या इथे. तर छान असतो मॉल बघण्यासाठी, म्हणजे मला काही घ्यायचं जरी नसलं ना तरी मी इकडे फिरण्यासाठी येत असते आणि ते फिरून बघूनच छान वाटतं. त्यातूनच एखाद दुसरी गोष्ट आवडली तर ती घ्यायची असं असतं.
आणि मला ह्यावेळेस इथं जास्त जे आवडलं ते हे होतं, हे शर्ट्स आवडले मला सूरजसाठी सगळ्यात जास्त मॉलमध्ये आज. तर हा येलो आणि ब्लू कलरचा प्रिंट आहे ना, तर हा मला खूप आवडला होता आणि तो मला घ्यायचा होता, पण सूरज आतमध्ये आलेच नाही, ते बाहेर होते. सो त्यांना विचारल्याशिवाय तर नको म्हटलं घ्यायला, कारण ते मग नंतर आवडलं नाही, हे नाही, ते इथं एक्सचेंज वगैरे काही होत नाही आणि त्यामुळं मी मग ते घेतलं नाही. पण नेक्स्ट टाईम ज्यावेळेला जाईन त्यावेळेला मी त्यांना सांगितलं आहे, संगारिया काहीतरी स्टाईल असते या शर्टचं नाव असं संगारिया प्रिंट का काहीतरी असं म्हणतात त्याला, तर त्या पद्धतीचे हे शर्ट होते. आणि ह्याच्यामधला तो ब्लू आणि येल्लो आहे ना, तो जास्त आवडला मला. आणि हे ॲनिमल प्रिंटमध्ये पण मला एक आवडलं, हे वालं इलेफंटचं प्रिंट होतं त्याच्यावर. आणि हे ट्विनिंग करायला छान आहे, लाडोसोबत ट्विनिंग करायला मस्त वाटेल, पण तिला सेम मिळायला पाहिजे प्रिंटमध्ये. आणि हा सुद्धा शर्ट छान आहे, माझ्या एका ड्रेसवर मॅच होते ट्विनिंग आम्हाला करायला, तर असं होतं. पण आता आत्ता सध्या मी घेतलेले नाही आहे ह्याच्यातला एक पण, कारण सूरजच आतमध्ये नव्हते आले म्हणून. पण नेक्स्ट टाईम मी नक्की त्यातला घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, तो ब्राऊनवाला तुम्ही मगाशी पाहिला ना शर्ट, त्याच्यामध्ये मी सुद्धा तसा जर घेतला ऑनलाईन मीशोवरती मिळतात तसे अजरक स्टाईल प्रिंट वगैरे असं टाकलं ना तुम्ही तर ते मिळतात, तर तसं ट्विनिंग करायला छान पडेल, तर त्यामुळं मी त्यांना घेणारच आहे, कारण मला ते सेम सेम घालायचे आहे त्याच्यामुळं. आणि हा पण बघूया लाडोला मिळाला ना तर तो घेईन मी शर्ट त्या दोघांसाठी. असं चाललं होतं माझं. आणि मस्त होतं यावेळेस शर्टचं कलेक्शन छान होतं. नेमके ह्यावेळेस आले नाहीत सूरज आतमध्ये, नाही तर मी इथून घेऊनच गेले असते. त्यानंतर आम्ही घरी जात होतो आणि मध्येच मेला लागला होता एक, तर तिथे पण जस्ट फिरण्यासाठी म्हणून गेलो. तर त्या मेल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी 10 रुपीजच्या होत्या, 10 रुपीजचं, पण त्याला काहीच क्वालिटी नसते. जस्ट असंच फिरायचं बघायचं म्हणून मी आले होते इथं. तर ह्या कोंब वगैरेची क्वालिटी छान होती, पण मी काहीच नाही घेतलं इथून, कारण म्हटलं नको उगाच ते घेऊन घेऊन ठेवायच्या वस्तू असं होतं त्यामुळे. पण फिरायला काय हरकत आहे, बघायला काय पैसे लागत नाहीत म्हणून आम्ही फिरत होतो. आणि ह्या ज्या घासणी आहेत ना, तर त्या ऑनलाईन पण मिळतात, तर त्या मी ऑनलाईन मागवणार आहे एकदा, कारण ते बरं पडतं. आणि बँगल्स छान होते इथं, पण त्याची काय गॅरंटी ना, ते पडू शकतात त्याचे खडे वगैरे. म्हणजे मी विचारलं सगळं प्राईस वगैरेच्या अकॉर्डिंगली चांगलं होतं, पण तेच परत की क्वालिटी इश्यू, त्यामुळं मी घेतलं नाही, जस्ट पाहिल्या. ह्याच्यामध्ये व्हाईट, ब्लॅक आणि गोल्डन आणि मल्टी कलर ह्या चार प्रकारच्या बँगल्स पाहत होते मी. व्हाईट कशावरही जातात, ब्लॅक कशावरही जातात, मल्टी कलर आणि गोल्डन कलर, तर ह्या चार टाईपच्या पण सध्या माझ्याकडे होत्या, जस्ट बघत होते. एक्स्ट्रा कलर कुठला मला आवडत नव्हता, हा ग्रीन त्यातल्या त्यात छान वाटत होता. मग शेवटी मी काय केलं, मेटलच्या ग्रीन बँगल्स घेतल्या, कारण त्या तर ऑलमोस्ट आपण यूज करतोच आणि त्यामुळे ना त्या मेटलच्या वेल्वेट असतात, वरतून वेल्वेटचं असतं, तर त्यावाल्या ग्रीन बँगल्स मी घेऊन आले होते तिथून. आणि ह्या बाकीच्या सगळ्या ज्या अशा होत्या ना एक्स्ट्रा, त्या नाही घेतल्या. आणि हे तर इयरिंग्स एवढे काही खास नव्हते. त्याच्यानंतर हे चोकर होतं की काय होतं मला माहीत नाही, की ते हेअर ॲक्सेसरीज असतात ते होतं ते पण मला माहीत नाही, पण मी बघत होते, छान वाटलं मला ते. त्यानंतर ह्या व्हाईट बँगल्स आणि असं सगळं होतं ते कलेक्शन. तर हे सगळं हे जे चोकर टाईप आहे ना, तर ते छान वाटतंय, पण त्याच्यामध्ये ना एक गोंडा दिलाय त्यांनी. मला वाटतंय ते बिंदी टाईप असेल, बिंदी असावी ती त्यांची राजस्थानी टाईपची, कारण ते तसंच दिसतंय. मध्ये एक गोंडा होता, तर ते तर गळ्यातलं असू शकत नाही. सो व्हाईटवाल्या बँगल्सचं कलेक्शन छान होतं. त्यानंतर हा आहे तो मोठा झुला आणि ह्याच्यामध्ये कशातच आम्ही बसलो नाही, कारण की ते काय मला एवढं म्हणजे नव्हतं, बसायची इच्छा नव्हती मला. shopping चं फक्त बघत होते मी सगळं. आणि लाडोला फक्त ह्या एरोप्लेनमध्ये बसवलेलं. तिचं हे कंपल्सरी असतं कोणत्याही मेल्यामध्ये गेल्यानंतर ना ती ह्याच्यामध्ये बसतेच बसते. तर ते मी फास्ट फॉरवर्ड केले म्हणून तुम्हाला असं फास्ट दिसते, पण ते स्लो होतं. आणि मजा घेत होती ती फुल. पप्पा आल्यानंतर तिचं असंच चालू असतं. नेमकं सूरज यायला मेला वगैरे लागला होता इथं, त्यामुळे तिची मजा झाली. आणि अशा पद्धतीने आम्ही इथं एन्जॉय केलं मेल्यामध्ये. आणि मग हे बघा इथे जम्पिंग जॅक वगैरे सगळे होते, पण उगाच टाइमपास करत बसायला नको म्हणून आम्ही थोडंसंच तिला फक्त एका ह्याच्यामध्ये बसवलं आणि निघून आलो होतो जस्ट बघून. तर तिथून मी काही विशेष घेतलं नाही, तेवढं एक बँगल्स वगैरे घेतलं बस. तर हे चिनी मातीची भांडी होती, किटली वगैरे होती चहाची. पण हे कसं वापरणं, ह्याचं क्वालिटी एवढी छान नव्हती, एकदम हलकं हलकं लागत होते ते हाताला, त्यामुळे मी ते घेतलं नाही. तसं छान होतं, दिसायला छान दिसत होतं, पण त्याचं काही टिकाऊ वाटत नव्हतं मला ते चिनी मातीची भांडी, सो म्हणून मी ती नाही घेतली. त्यानंतर हे फ्लॉवर पॉट वगैरे होते, ह्याचं पण काही विशेष नव्हतं, मला आवडलंच नाही ते, कारण त्याची क्वालिटीच आवडली नाही, एकदम हलकं होतं हातात घेतल्यानंतर. ते ब्लू पॉटरी म्हणून जयपूरमध्ये एक आहे, ते मला तिकडे जायचं आहे, तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आज सिम्पल जेवण बनवलं होतं, बाहेर काहीतरी काहीतरी खाल्लं होतं, त्यामुळं दाल खिचडी आमची ऑल टाईम फेवरेट आहे, तर तेच मी जेवण बनवलेलं आज. आणि बाहेर ते डोसा इडली हे सगळं खाऊन आलो होतो, त्यामुळं आम्ही घरी डाळ खिचडी बनवलेली येऊन. आणि त्यानंतर इथं आम्ही काय बोलतोय, लाडूचं असं असतं की मी हे नाही खाणार ते नाही खाणार, तिच्या खाण्याच्या बाबतीत खूप नखरे आहेत. आणि सूरज असल्यानंतर तिला सपोर्ट मिळतो की पप्पांना सांगितलं मी हे नाही खाणार तर लगेच काम होऊन जातं. आणि सूरजने तेच केलं, नको ती नाही खाणार दुसरं तिला काहीतरी बनवून दे. तर मी तेच सांगत होते सूरजला की अजिबात तुम्ही बोलू नका. वेगळ्या आमच्या कोड लँग्वेजमध्ये आम्ही दोघं बोलत होतो, रफची भाषा तुम्हाला माहीतच असेल.
ऑलमोस्ट सगळ्यांना रफूची भाषा समजते, तर त्या भाषेमध्ये ॲक्च्युली ती लाडूला पण समजते, पण तरी मी फास्ट फास्ट बोलल्यानंतर तिला समजत नाही. तर मी ते सूरजला सांगत होते, तुम्ही काहीच बोलू नका, ती खाते गुपचूप आणि तुमचा सपोर्ट मिळाला की ती अशी नाटके करते म्हणून. तर ते मग तिने मी चारवलं आणि तिने तो भात संपवला होता. नाही, तिला जर असं मी काय बोलले नसते ना, तर पप्पांनी तिच्या दुसरं काहीतरी बनवायला लावलं असतं, मग ती कधी खायला शिकणार असं आहे. गावी आल्यानंतर सुद्धा मी ना असंच करत असते, घरच्या सगळ्यांना सांगून ठेवते की तिला विचारायचं नाही की तू काय खाणार आहेस म्हणून, कारण ते तसं विचारल्यानंतर त्यांच्याकडे खूप ऑप्शन असतात. तर काय खाणार आहेस असं विचारायचंच नाही, सरळ ताटात वाढून द्यायचं, मग ते बरोबर खातात. ऑप्शनच नाही आहे असं सांगायचं त्यांना की दुसरं काय बनवलेलं नाही आहे म्हणून, मग ते खातात बरोबर. त्यानंतर सूरज इथं स्टिकर लावत होते. तुम्ही पाहिला आल्या आल्या सूरजचं हे काम चालू झाले की घरामध्ये हे करू की ते करू, कारण आम्ही असंच आलो होतो आणि काहीच न करता फक्त सामान शिफ्ट करून सूरज निघून गेले. त्यामुळे त्यांचं आल्यानंतर चालू होतं, एक झालं की दुसरं काम काहीतरी करायचं. तर इथे आम्ही ज्यूस पीत मॅच पाहत होतो मुंबई इंडियन्सची आणि इथेच मी आजचा vlog संपवते. तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच एका पुढच्या vlog मध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. So bye bye.